नमस्कार, मी अमोल, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan YouTube चॅनलवर मनपूर्वक आणि सकाळच्या 10 वाजता स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे ऋषिपंचमी आणि ऋषिपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज ऋषिपंचमी आहे, तर मी असं ठरवलं की दरवर्षी आपण तिकडे ओढ्यावर म्हणजे आपल्या व्हाळावर जातो आणि जे बायका असतात ते स्नान करतात, पूजा करतात. ते लास्ट व्हिडिओमध्ये पण आहे. तर यावर्षी आपण ऋषीपंचमीचं जे जेवण असतं ते आपण रेसिपी आहे ती दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर आता आपण जाऊया. I think त्यांचं भाजी वगैरे चिरून झाली असेल, तर आपण बघूया नक्की आता वरती जाऊन किती तयारी झाली आहे ते. नाहीतर आपण डायरेक्ट काय काय असतं रे ह्याच्यात, ऋषीचं अळू असतं आणि आणि कसलं भात आणि वरीचा भात असतो. तर त्याची आपण रेसिपी बघणार आहोत. तिकडे बघूया किती जाऊन तयारी झाली ते. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा. आपण डायरेक्ट वरती जाऊया.
पायलीचा काढा. दोन पायलीचा काढा. तो शान आहे, त्याला मी तीन पदर चौथी.
व्हिडिओ व्हिडिओ वाटते त्याला, रेसिपीचे व्हिडिओ. अजून बाकी आहे ना काम? काय या काय ह्याच्यात टाकलेला वरीचो भात आहे ना? त्याची भाजी कधी करणार ही? काय म्हणा,
अळू टाकूया म्हणजे अळू टाकूया.
किती जणांची भाजी आहे ही?
ही किती आहेत ग बायका?
माप किती? 100, 30-40 माणसांची भाजी. हे काय आहे?
हे वाल आहे.
वाल वाल किती?
वाल 1 किलो आहे ना ग? 1 किलो वाल, 1 किलो शेंगदाणे.
आणि 1 किलो हे
किलोभर असतील मके, मका.
किती भाजी हो त्याच्यात? शेंगाची भाजी ना ही, खोबरा.
खोबरा, मिरची बाजू कर ना मग असं शकते.
मिरची आणि एक हटळी आहेत. ही कसली भाजी?
पालेभाजी.
पालेभाजी. ह्याच्यात काय हा? भेंडी.
भेंडी, शिरोळी आणि या.
ह्या काय हा?
ए, मग टाकू काय ग?
कारले.
हे काय शेंगदाणे?
हो, शेंगदाणे आली.
आणि नाही आता.
कपडे धुवून आले.
मी वाळप लई पाणी आहे.
धुवून आले मी.
खूप आहे पाणी मेले वाळायला.
काय वाळात?
मग.
किती आहे पाणी जास्त हा?
खूप आहे.
आंघोळीला जायला पाहिजे मग.
जा ना, अशी काय?
संध्याकाळी. संध्याकाळी परत संध्याकाळी परत.
जायला पाहिजे काय जायचं.
जायचा.
हे पण टाकू ना त्याच्याबरोबर?
हा, आतमध्ये मके कशाला तुम्हीच टाका, मी बघते.
टाक.
ती बघणार फक्त आता, शिकता ते आता.
मग काय सराव व्हायला नको.
आता मी मका घालते.
हा. बोला असा.
सांग किती आहे.
घालते मका.
आपला नॉर्मल गावच्या भाषेत चालत, आपलं टेन्शन नाही काय.
हा. आणि तो व्हिडिओ तसाच मग मोबाईलवरती येता, हाच टाकता ना तो?
होय होय.
हा, होय ना?
मीच तो.
ह्याच्यापासून देवळाची.
देवळा.
हो हो, भराडी देवीचं पण होतं ना.
हा.
आम्ही टीव्हीवर लावून बघितलं.
काय लागतं सगळं.
व्हिडिओ युट्यूब वरती लागतं.
हो, कसे ते बाजूला आले.
घालणार आहे आता.
ही कसली भाजी आता आपली?
हे मिक्स, हे याच्यामध्ये आळूमध्ये टाकायचं.
हे आळू.
आळूमध्ये मिक्स आहे ना?
आळूमध्ये घालायचं.
अरे ह्या काय म्हणतात, आळू अजून टाकायचं आहे.
अजून फणसाच्या बिया घालायच्या आटुळ्या.
हटोळे हटोळे, अच्छा.
आटुळ्या घालायच्या.
इकडे आपलं वरीचं भात चालू ना?
हो, ते झालं का आळू परतणार टोपा.
सगळा भात झाला ना की कर.
अच्छा.
सगळं जेवण झाल्यावरती.
नाही.
मग छान वाटेल आता.
त्याच्यावर टाकायचं असं.
ते लास्ट का दाखवूया.
नाही, पाणी.
बाहेर आहेत टोपल्या.
बाहेर आहे.
तिकडे आहेत वाटते कापून ठेवलेला आळू कोपऱ्यात.
ही पाण्याची झाली. माई, आळू कुठे?
तिकडे बाहेर.
खया बाहेर.
हंदा ते टोपले.
तिकडे नाही.
टोपले हंदा इकडे.
खया आळू.
आणि बसलेल्या खुर्ची होत्या.
सगळं झालेलं हा?
मापाळू.
येऊन बघ मग.
हे काय कारल्याची भाजी? कारली आहेत नाही वरती? कारली दोडकी. किती मिक्स, किती भाजी आहे त्याच्यात? अजय, ऋषीची काहीतरी सांग माहिती, काहीतरी ऋषीबद्दल काहीतरी सांग.
काय सांगू ऋषीबद्दल?
ऋषी काय म्हणजे काय करतात व्हाळावर जाऊन?
व्हाळात पूजा, आंघोळ करायची, ऋषी पूजायचं, व्हाळात हाणायचं नाही, बुडकी मारायची आणि व्हाळात ना घेऊन यायचं ऋषी. ते पूजा करायची.
पूजा कसली करतात पण?
ऋषींची.
ऋषींची.
म्हणजे ते आम्ही दगड आणतो ना व्हाळात ना, त्याची अशी आणून वर पूजा करायची.
अच्छा.
आणि मग आपली फळा बिळा काय नेता ती ठेवायची.
हां.
हा, आणि धूप बीप घालायचो, हात आरत म्हणायची.
आणि त्याच्यानंतर मग?
हा, त्याच्या पुढं काय मग ती फळा कापायची थंय परसादी ठेवायची. कोण व्हाळात जातात त्यांका द्यायची.
नंतर मग आपल्या इकडे येऊन जेवण.
येऊन इकडे येऊन महालक्ष्मीच्या देवळात जायचा.
अच्छा, देवांच्या पाया पडून मग
देवांच्या पाया पडायचा, गणपतींच्या पाया पडायचा येताना.
आणि इकडे जेवण काय असतं आपलं?
इकडनं मग जेवण करायचा, जेवाय पंगत वाढायची आणि मग आळू, त्याच्यात सगळा आगाडो, भाजीची पालेभाजी, दोडका, पडवळा, कारेटा सगळा टाकूच लागता.
काय काय बनवतो ते बोला.
हा, सगळा सगळा टाकायचा आणि त्याची मग ही करायची, परसादी करायची आणि मग परसादी सगळ्यांनी बसायचा आणि आधी पहिली ऋषींची वाडी खायची.
अच्छा, आणि सगळ्यांका प्रसाद आपण द्यायचा, प्रसाद म्हणून थोडं थोडं.
हा सगळ्यांना हा प्रसाद म्हणून ऋषींची वाडी काढायची, 21 वाडीयो काढायच्यो.
अच्छा.
ते प्रत्येकाने उपास करायला घ्यायचे, बाकीच्यांका नाही द्यायचे.
तेल तापू हवं ना.
तेल तापवायचं. तेल किती? एक पिशवी?
एक पिशवी ते लागतात, एक पिशवी ते.
मिरची किती आहेत?
मिरची अर्धा किलो हा.
अर्धा किलो मिरची, तिखट मिरची एकदम.
हा, तिखट. तेल तापलं.
हे शिजवूक किती वेळ लागणार अजून?
अरे, ते आग खंय पेटता, ती गेली सगळी. ते शिजो एवढा शिजला असता, पण ते इस्तो करू नको. आणि त्यांनी सगळ्याच भूत टाकला आणि वाल बी. वालनी सगळे एकटे टाकला आणि ते का उब पण नाही लागली हा.
शिजले?
नाही, वाल शिजती पण हे शिजत नाही ना वेळ.
कणीस.
कणीस नाही आणि ते हे पण.
हटळे हो.
हटलो शिजती, हटवे ना, हटवे हटवे ना, लगेच शिजतो. हटवे ना.
ह्या काय?
मोहरी होती.
मोहरी.
जिरा टाकायचा.
जिरा किती आहे ते अंदाजे?
50-50 ग्राम हा. 100 ग्राम.
50 ग्राम पूर्ण टाकायची?
नाही, थोडं टाका. 100 ग्राम आहे ना, 50 ग्राम लागतात.
अच्छा. तिखट मिरच्या नाही?
तिखट मिरची हो.
ह्या फक्त अळूच ना काय, बाकी मिक्स नाही ना काय?
नाही, ह्याच्यात नाही मिक्स करत.
हे किती वेळ शिजवायचं आता?
हा?
किती वेळ? ह्या आटेपर्यंत?
नाही.
मग?
आता थोड्या वेळानं बसव.
बसणार ना खाली? वरीचा भात झालो ना आपलं शिजून?
मगच उतरलास तो.
अच्छा. ह्या गरम पाणी काय वतूचा ह्याच्यात?
नाही आधी.
त्यानंतर?
अजून आता अळू सगळा चाक हो हवा अजून.
त्याच्यानंतर.
अळू किती घालूचा?
हळूहळू किती आहे तरी पण?
दोन तीन टोपले हा.
तीन टोपले हळू. हे काय कारला ना वरती?
तीन टोप, तीन टोप.
या शिजता की नाही अजून?
तीन टाकल्यानंतर सगळा वर झालेला आहे.
झाकण मारून किती वेळ ठेवायचा?
थोडा वेळ ठेवायचा.
10 मिनिटं शिजेपर्यंत भाजी.
जरा खाली जाऊन दे.
आणि अजून त्याच्यात हे टाकायचं, आठवड्या टाकायचे,
का?
ह्याच्यात हे
आठवे टाका.
भगर टाकायचंय, तांदूळ.
टाकायचं. काय ते हटोळ्या टाकायच्या आहेत.
आठवड टाकायला पाहिजे होते आता.
गोटी गोटी.
हो, आठवड्या टाकल्या पाहिजे होत्या.
थांब, आधी आधी ते बसवून दे.
शिजणार नाही त्या मग.
आणि ते तांदूळ धुवून आणा.
त्याच्यात धू.
हा.
पाणी नाही आहे.
आणि त्याच्यात हे टाकायचं आहे, ती भाजी टाकूची अजून भाजी आणा ती.
ही की
हा.
पालेभाजी. का भेंडी पण आता ह्याच्यात?
पालेभाजी. भेंडी याच्यात ना, ती वेगळी.
नाही.
ह्याचा काय वेगळा की नाही ते भेंडीच नाही.
आता ही सगळा मिक्स भाजी.
नाही.
मिक्स आहे ना.
अडुळसो आणि ती हे कारला, काकडी, शिरोळी सगळा, भेंडी.
शिरोळी, भेंडी. त्या काट्या कसल्या ऋषीच्या ना?
त्या भाजीच्या काट्या.
हटोळे खय ठेवलास? हटोळे आणू.
ते धुवायला हवं.
हो, धू खय ह्याच्यात धू.
बघा. अजून खाली आहेत ना?
तीन ते तीन हे टोपल्या भरलेलं होतं ना आळू.
अजून आहे.
अजून आणणार वाटतं.
आळणार ते. आणि त्याच्यात आता हे भरीला टाकणार आपण आटोळ्या, भगर तांदूळ, वाल, मका.
ते काय शिजत नाही वाटतं अजून.
हे शिजतील त्याच्यानंतर. आता याला पाणी सुटेल बघ.
जरा खोल जरा, किती टाकलं हटोळे टाकलं त्याच्यात?
नाही, हे काय टाकल्या.
टाकलंच ना हटोळे. आता किती वेळ? अर्धा 15-10 मिनटं ठेवायचा शिजत.
नाही, परत ढवळून बघायचं.
ढवळूच ना अजून.
खंडेरीचा चूल नाही.
मग
तरीचं तांदूळ टाकता होतो.
ते तांदूळ पण टाकायचे लागतात.
अगं कशाने टाकायची?
हा, किती पण ठेवला नाही यंदा, माफ ठेवला.
प्लास्टिकची पिशवी टाक.
आमचा काम करा.
हे घे, हे घे, हे घे, ही पिशवी टाक तिकडे आतमध्ये. तिकडे तू व्हिडिओ करतोय तो. लोक म्हणतील बडबड कितीतरी करतात आणि जेवण बघा करतायत.
तुमचा दोघींचाच येणार आहे.
नाही, तुझा पण येतोय.
माझा नको, तुमचा दोघींचा येऊ दे, मी नाही आता.
अरे घरात घरात करत होतीस तरी इथून त्यांनी कॅमेरा लावलेला.
हो, मी तिथे काम करत होते.
हा सगळा होतो त्याच्यात.
हा.
ठेवलं म्हणजे मला पाणी आता एक तरी पाणी खाणार असणार तुझ्या.
वत वत वत.
झाले वतलं. अजून त्याच्यात पाणी टाकून
टाइम ते लावलास ना, कधी गेलास ते? टाइम ते लावलास.
एका बालदीतला घालूया ना.
अरे झोपला गे.
हा, तो घे, तो.
झोपला तिथे.
काय?
तर भाजी शिजल्यावरती आपण थोडं किती कोकम टाकणार?
थोडा एवढा.
हात भरून कोकम. जे पाकळी होतो 20, 20, 25 पाकळी असतील.
काही बास घे.
जसं आंबट हवा तसं ना आपल्याला.
जसं आंबट व्हायच होता.
बघ बघ आधी.
आंबट कशा आहे तुका मिळले?
होता का टोमॅटो?
भाजी हा?
सगळी मिक्स.
ही मिक्स भाजी ना? खयची खयची भाजी येणार तर?
मिरची टाकणार.
तर अर्धा तेल आपण पिशवी टाकले, अर्धा तेल. आणि ही मिरची आपण जी मागाशी कापलेली ती टाकली.
काय काय बघूचं असं त्या फोटो काढ, हे बघ.
ही कसली भाजी आहे सांग माका पटकन.
भेंडो, दोडका.
ही दोडका, भेंडी, कारेटी खातात ती.
कारेटी पण आहे.
कारेटी पण.
पण लाल झाला.
हे बघ, ह्या लाल लाल दिसतंय. हा, कारला.
कारला, कारला. अजून कसली हा?
भेंडो, दोडका आणि कारला आणि फरसबी.
परत बी चार भाजी आहेत.
हा.
हे आता आपल्या टोपात जाणार आहेत. टोपात.
ह्या आमच्या टोपात जाणार.
आणि हे आपल्या शेवग्याच्या शेंग्या.
आणि शेवग्याच्या शेंगा.
ही फरसबी आहे ना?
धुवलं ती धुवची आहे. शेवग्याची फरसबी धुवची आम्ही सांगणार. पिशवी ठेव सुकी तकडे.
तर पहिल्या सुरुवातीला आपण जिरे टाकलेत.
नाही, मी
मोहरी, मोहरी टाकले. जिरे आज ते काय मिळले. तेल तापलं की नाही ते बघण्यासाठी आपण थोडे जिरे टाकलेत आणि बऱ्यापैकी तेल तापलं आहे. तुम्ही याला खायत राहू काय ना कसं कसं पण टाक. हे जिरे.
जिरा टाकणार.
पौष्टिक भाजी.
त्याच्यानंतर आपण मिरची टाकली, हिरव्या मिरच्या.
आता पण काय?
हे टाकल्यानंतर थोडं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं आपण परतून घ्यायचं ते जे आपण टाकलेलं आहे ते.
त्याच्यावर आम्ही दोन तीन आंघोळ केले.
मेल्या गप रे, व्हिडिओ चालला जरा नंतर बघ.
बोलू नको, व्हिडिओ.
वय मेल्या झाला काय तुमका?
गव्हाची पानं पडली आहे त्याच्यात.
काढू ना.
काढ तू.
तर आता आपण भाजी याच्यामध्ये टाकतोय टोपामध्ये, थोडा वेळ तेल तापल्यानंतर.
कांदा भाजी कधी करणार?
आता.
कांदा भाजी कधी होणार रे?
कांदा भाजी कशा हवी? ह्या बघ भाजी.
आम्हाला कांदा भाजी करायला आमका.
खय?
भजन.
खय खय कोणाकडे?
आमका सांगा भजन वाल्यांका आमच्याकडे.
कांदा भाजी आम्ही नाही, आमची वेगळी आम्ही ते खाली.
कारल्याची भाजी देशील ना?
कारल्याची मत.
कारली आमच्या रानात ना, आणि त्याका जास्त घ्यायचा गव्हाचा पीठ लावून तुमचा आणि थंय आमका हऊया भजी पाव.
आता आपण परत बी टाकून घेणार आहे थोडी जी आहे ते.
हे जरा उडती गाणी गेले आमच्या तरी.
तुमच्या उडती म्हणजे साई भजन नाचू थंय रोहिता मग लांब ठेवा.
म्हणजे बाय उठत रे.
तर
बोल.
काय?
अरे ते भांचरा.
दे मी परत ते तू धर.
अरे धरू भांचरा आहे.
नाही.
काय केलं हाणलंस ते आता दोन तुकडं केलं.
जर भाजी टाकल्यानंतर आपण थोडी
येतात येतात.
काय?
मग लगेच खिशात घातलं.
काय?
घालता येत घालता ना ती माझी.
मग काय करणार?
हे पैसे दिलेले आहेत. बॅटरी मारा लगेच अशी
ठेव आधी बसंत.
भाताचे ना यंदा नवीन तांदूळ घे.
होय होय, आधी बसंत. पण आता पाणी घातलं होतं तो कशी उकाडते.
ऐकलं? पाणी घातला नाही तो.
थांब, भाजी पाटी करू.
शेगलाचे शेंगे किती?
ही ताटा सांग सगळ्यांका धुवून काढ म्हणून बसली बसली.
तर मित्रांनो, आता चाललो आपण व्हाळावरती, जिकडे आपण गणपती विसर्जन करतो तिकडे चाललो आहे. असंच आपण जरा तिकडे भाजी शिजत ठेवली आहे, ते होईपर्यंत आपण सगळे पोरं आहेत ते आपण जरा थोडं व्हाळावर जाऊन येऊया. पाणी किती आहे काय आहे थोडा अंदाज काढून येऊया. तसे सगळे आंघोळ करून आले आहेत.
लाईक करा,
हे लाईक शेअर काय ते सांगा मला.
Like share and subscribe.
Subscriber.
हा ए म्हणा चॅनलला लाईक चॅनलला सबस्क्राईब.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे ऋषीपंचमीचं जेवण जेवायला. जेवण म्हणजे आता प्रसाद आहे तिकडे. तर वरीचा भात आणि जे आपण अळूची भाजी बघितली ती खायला जाऊया. तिकडे झालं असेल आता. प्रत्येक घरात जो ऋषीचा नैवेद्य असतो तो दाखवतील आणि त्याच्यानंतर मग सगळे जेवायला बसतील. तर आपण जाऊया बंटीच्या घरी आणि तिकडे बघूया. सगळे आले असतील आतापर्यंत तरी. तर आपण बंटीच्या इकडे जाऊया आणि बघूया जेवणची तयारी वगैरे झाली का. जेवण तर झालं असेल, तर आपण जाऊन डायरेक्ट जेवायला बसूया.
आता इकडे बसा.
कोण तिकडे?
नाही,
आमच्या घरातले ना.
आता मीठ मीठ मागून घ्यावा.
त्यांका पत्रावळीक लावू हवा ना की काकी मीठ.
दिली अशी सोडून दिलं पाणी.
गावच्या मंडळाचं.
अयो, आणखी आणला होता पत्रावळीच्या त्या. पुन्हा नाही म्हणून नाही. हात माहीत आम्हाला आणलंच नाही. ऋषीचं जेवण बघ, ऋषीचं जेवण.
मला सांगितलं नाही.